अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. Navnath महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पार्वती पते हर हर महादेव. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. जय जयाजी दिगंबरा, आद्य नामे विश्वंभरा. वर्णिता तुझिया गुणसंभारा, मती अपूर्व होतसे. वर्णिता तुझिया गुणसंपत्ती, वेद भांडारे अपूर्व होती. सहस्त्रफणी वाहता माथी, सीन वाचे दावितसे. पंचानना ऐसे धेंडे, परी दो अक्षरी झाले धडे. सरस्वतीचे शिनोनी तोंड, करी सांड विलापाची. आठ भार उद्भिज देही, कमळपात्रात पुरे मही. सप्ताब्दीची अपूर्वशाई, तव गुणसार रसज्ञ. ऐसा सर्व गुणज्ञ पुरुष, येऊनी बैसला अबद्धमतीस. भक्तिसार ग्रंथ सुधारस, स्वये निर्मिला आपणची. तरी मागिले अध्यायी सकळ कथन, कानिफा आणि वायुनंदन. युद्ध समयी ऐक्य होऊन, सुख सागरा मिळाले. यावरी कानिफा स्त्री देशात, गेले श्रीगड मुंड गावात. तेथे भेटोनी मचिंद्राते, आतिथ्याते भोगिले. भोगिले परी कैसे रीती, तेची ऐका येथुनी श्रोती. मचिंद्राचे कामचित्ती, एक अर्थी उदेला. की कानिफा जाईल स्वदेशात, श्री गोरक्षका करील श्रुत. मग तो धावूनी येईल येथ, नेईल माते येथोनी. तरी गोरक्ष मम शिष्य आहे, ऐसे यासी श्रुत करू नये. अनेक योजुनी उपाय, येथे राहता करावा. ऐसी युक्ती रचुनी चित्ती, करावे मने आतिथ्य बहुरीती. म्हणून बोलावणी बहुत युक्ती, सकळा मचिंद्र सांगतसे. या उपरी अनेक योजना करीत, की विषयी गोवावा कानिफानात. मग हा कदा देशात जाणार नाही सर्वस्वे. चंद्राननी मृगांकवदनी, पाठवितसे शिबिरा लागुनी. परितो नातळे कामवासनी, इंद्रिय दमणी महाराजा. म्हणाल तरी त्या कैशा युती, प्रत्यक्ष कामाच्या मूर्ती. जयांचे नेत्र कटाक्षे होती, वेडे पिशे देवादी. जयेचे पाहता मुखमंडन, तपी सांडिती तपा कारणी. येऊनी मुंगी लुंगी होऊन, मागे भ्रमती जपी तपी. जयेचे अधर पोवळ्या परी दिसती, दशन डाळिंब बीज गोमटी. गौरवर्ण पिका घाटी, ग्रीवा दर्शवी बाहेर. की अनंत चंद्राचा प्रकाश जैसा, की उडगुणपतीचा द्वितीय ठसा. जयाच्या नखाकृती लेखा, चंद्रकोरी मिरवल्या. असो ऐसे स्त्रियांचे वर्ण, की भानुची पावला उदयमान. ऐसिया स्त्रिया पाठवूनी स्थान, चेतविती कामाशी. परी तो नातळे महाराज, हा वृत्तांत मचिंद्रा कळला सहज. मग म्हणे शिष्य कटकाचा समाज, कामासनी गोवावा. ऐसाही यत्न करुणी पाहता, कामिनीचा श्रम झाला वृथा. शिष्य कटकही येईना हाता, उपाय काही चालेना. असो ऐसे छळनात, एक मास राहिले तेत. परी कोपे देव होता उदित, सहज स्थिती लोटले. असो लोटल्या एक मास, मग पाचारुणी मचिंद्रास. म्हणती आज्ञा द्यावी आम्हास, स्वदेशासी जावया. मग अवश्य म्हणून मच्छिंद्रनाथ, नाना संपत्ती द्रव्य ओपित. गजवाजी उष्ट्र अमित, द्रव्य बहुत दिदले. शिबिरे कनाता पडप थोर, तंबू राहुट्या पृथगाकार. शिबिका मुक्त झालरा छत्र, वस्त्राभरणी भरियले. ऐसी ओपुणी अपार संपत्ती, बोळवितसे मचिंद्रजती. एक कोस बोळवुनी नमिती, परस्परासी आदरे. ऐसे बोळवुनी कटक भार, स्वस्थाना आला नाथ मचिंद्र. एरीकडे तीर्थवर करीत आला स्वदेशा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. Navnath महाराज की जय. श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ.